शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे राज्यव्यापी महाअधिवेशन. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नाशिक पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. राज्यव्यापी अधिवेशन मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेला. स्थळ डेमोक्रसी हॉल, सातपूर, नाशिक. तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा. सभेचे ठिकाण हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, त्र्यंबक रोड, नाशिक. निमंत्रक जिल्हाप्रमुख नाशिक विजय करंजकर, नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, मनपाचे माजी नगरसेवक विलास शिंदे, डी जी सूर्यवंशी, नाशिक महानगर शिवसेना, जिल्हा शिवसेना, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व अंगीकृत संघटना, तमाम शिवसैनिक नाशिक. जाहीर सभेला लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.